छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे 21,000 शिवभक्तांना शिवभोजनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
शिवजन्मोत्सवानिमित्त शिवभक्तांसाठी आणि बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलीस बांधवांसाठी तसंच शहर जिल्ह्यातून येणाऱ्या शिवप्रेमींसाठी 21,000 शिवभक्तांसाठी शिवभोजनाचं आयोजन थोरला मंगळवेढा तालीम मंडळातर्फे करण्यात आलं आहे. शिवजयंती दिनी सोलापूर शहरात भव्य मिरवणुका निघतात. शहरातील हॉटेल्स बंद असतात. मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या शहर आणि जिल्ह्यातील शिवप्रेमींची गैरसोय होते. हे लक्षात घेऊन मिरवणुकीला फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा उपक्रम थोरला मंगळवेढा तालीमच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून राबवण्यात येत आहे. 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 ते रात्री 12पर्यंत हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज इथं बाजी अण्णा मठाजवळ टेबल खुर्चीवर राबवण्यात येणार आहे. या शिवभोजनाचा सर्व शिवभक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन थोरला मंगळवेढा तालीमचे मार्गदर्शक तथा शिवसेना जिल्हाप्रमुख AMOL SHINDE यांनी केलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त थोरला मंगळवेढा तालीम शिवजन्मोत्सव मंडळाकडून सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवभक्तांसाठी व पोलीस बांधवांसाठी 21,000 शिवभक्तांसाठी भोजनाची व्यवस्था टेबल खुर्चीवर करण्यात आलेली आहे. ग्रामीण भागातला आलेला शिवभक्त सकाळी लवकर मिरवणूक बघण्याकरता येतो आणि रात्री उशीरपर्यंत त्याला उपाशीपोटी सोलापुरातून जावं लागतं. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर गेल्या 5 वर्षापासून मंडळाच्या माध्यमातून आम्ही असा उपक्रम चालू केला की येणाऱ्या शिवभक्तांना पोटभर जेवण हीच खऱ्या अर्थानं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे असं समजून आम्ही डॉल्बीला फाटा देऊन अशा पद्धतीची शिवजयंती साजरी करत आहोत. मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो की त्या दिवशी 19 फेब्रुवारी दिवशी सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा शिवभोजनाचा प्रसादाचा कार्यक्रम चालणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी याचा लाभ.
कुशल संघटक संकेत पिसे यांच्या नियोजनाखाली हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. शिवभोजन कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, अक्कलकोट अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, शिवसेनेचे शहर प्रमुख मनोज शेजवाल यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या पत्रकार परिषदेला सागर पिसे, संतोष माळी, अमोल कदम, समीर लोंढे यांची उपस्थिती होती.